घोसला शिवारात झालेल्या जबरी चोरीचा छडा लावण्यासाठी श्वान पथक दाखल झाले होते. घटनास्थळी चोरट्याचा माग घेतला असता चोरटे एका शेतातून दुसऱ्या शेतातच फिरल्याचं श्वान जुलियाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे संशयित चोरटे हे परिसरातील असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सोयगाव तालुक्यातील घोसला शेती शिवारात अनिल भिका बोरसे, ज्ञानेश्वर गवळे आणि सुभाष हरणे यांच्या शेतातील शेडमधील कुलूप तोडून एक लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला होता. या घटनेचा तपास करण्यासाठी सोमवारी दुपारी छत्रपती संभाजीनगरचे श्वान पथक दाखल झाले होते. यावेळी श्वानाने चोरट्याचा घटनास्थळी माग घेतला, परंतु अज्ञात चोरटे हे शेतातच फिरले असल्याचं स्पष्ट झालं आहे. दरम्यान या पथकामध्ये अंमलदार श्रीकांत जोग, अंमलदार रोहित झिंजुर्डे, हवालदार करळकर आदींनी शोध घेऊन घटनास्थळाचे ठसे घेतले आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, उपनिरीक्षक रज्जाक शेख, जमादार राजू बोर्डे, रवींद्र तायडे, संदीप सुसर, अजय कोळी हे करत आहेत. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.